नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात महायुती सरकारला मिळालेल्या बहुमतासमोर महाविकास आघाडीचा विरोध टिकणार कसा, असा प्रश्न आहे. तर राज्यातील निर्णयामध्ये नैसर्गिक न्याय हवा, यासाठी सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षनेता द्यावा, यासाठी नियमाचा आधार घेत महाविकास आघाडीतील शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाने फिल्डिंग लावली आहे. यासाठी दिल्लीतील केजरीवाल सरकारने भाजपला तीन आमदार असून विरोधी पक्षनेतेपद दिल्याचा दाखला दिला जात आहे. तसेच महाराष्ट्रात होणार का, सत्ताधारी तसा निर्णय घेताय का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. राज्यातील महायुती विरोधात असलेल्या महाविकास आघाडीतील पक्षाकडे विरोधी पक्षनेता पदासाठी पुरेसे संख्याबळच नाही, त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल का, याची चर्चा सुरू आहे. याबद्दल नियम काय, अशी विचारणा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षाने विधिमंडळ प्रशासनाकडे केली असून योग्य तो निर्णय घेऊ, असं विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज भरल्यानंतर राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र विधानसभेत विधी विरोधी पक्षनेते निवड कोणत्या नियमानुसार होते, त्यासाठीचा कायदा कोणता, अशी विचारणा कर करणे पत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयातर्फे विधिमंडळाच्या प्रधान सचिवांना दहा दिवसापूर्वी देण्यात आली आहे. या पत्रात विरोधी पक्षनेता निवडीच्या निमित्ताने माहिती आणि कायदेशीर बाबीची तरतूद लेखी रूपात मिळावी, अशी मागणीही करण्यात आली. ही माहिती विधिमंडळाकडून अद्याप मिळाली नसल्याने रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते भास्कर जाधव यांनी विधिमंडळ सचिवांची भेट घेतली आहे. ही माहिती देण्यासंदर्भात सचिवांना विनंती केली आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदासाठी एका पक्षाने किमान दहा टक्के आमदारांची निवड हवी, असंही त्यांनी म्हणाले.